नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा बीन्सची भाजी घरी बनवतच असाल तर या बीन्सची भाजी बनवत असताना या आपल्याला ज्यावेळेस कट करायच्या असतात त्यावेळेस खूप अडचण येतात, त्या आपल्याला पटकन कट करता येत नाही. त्यासाठी आपल्याला इथे त्या कशा पद्धतीने कट करायच्या त्या आता बघायचं आहे. ज्यावेळेस आपण बीन्स घेऊन कट करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या आपण एक एक घेऊन अशा पद्धतीने चाकूने कट करत जातो, त्यामुळे त्या पटकन कटही होत नाही आणि आपला वेळसुद्धा खूप जातो. त्यासाठी आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून या सर्व बीन्स अगदी पटकन कट करता येतील. तुम्ही बघू शकता या बीन्स कट करायला आपल्याला किती वेळ लागलेला आहे. त्यासाठी आता या बीन्स अगोदर आपण सर्व अशा पद्धतीने सेट करून घ्यायच्या आहेत. भरपूर साऱ्या बीन्स एकदम घेऊन आपण आता त्याला रबर लावायचा आहे. अशा प्रकारे दोन ते तीन पीळ घालून या बीन्सला हा रबर आपल्याला या पद्धतीने लावून तो पाठीमागच्या बाजूला सारायचा आहे. आणि या बीन्सचे जे वरचे शेंडे आहेत ते आपण बाजूला या पद्धतीने चाकूने अगोदर कट करून घ्यायचेत आणि नंतर आपल्याला या बीन्स आता कट करायच्या आहेत. आता तुम्ही बघा या पद्धतीने रबर लावल्यामुळे आपण भरपूर साऱ्या बीन्स अशा पद्धतीने अगदी मिनिटात कट करू शकत आहे. आता आणखीन काही शिल्लक राहिलेल्या ज्या काही बीन्स आहेत त्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने रबर लावून त्या कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने इथे मी रबरचा वापर करून किती सहज या बीन्स कट केलेल्या आहेत ते बघा. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर बीन्सची भाजी बनवत असताना बीन्स पटकन कट करता येत नसतील तर ही रबरची ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा.